आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची मोठी बातमी राज्यातल्या राजकारणातून. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाच्या हालचालींना वेग आल्याचं कळतंय. राज्याचं नेतृत्व अजित पवारांनी करावं आणि सुप्रिया सुळेंनी केंद्राच्या राजकारणात सहभागी व्हावं अशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांचा सूर असल्याची माहिती मिळते. Supriya sule केंद्रात राहणार असतील तरच विलीनीकरण करावं असा ajit pawar गटाचा सूर असल्याची माहिती मिळते. sharad pawar गटातील काही अजित पवारांसोबत जावं अशी मागणी करतायत असं स्वतः पवारांनी सांगितलं. तर आगामी काळात पक्षातील गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी तसं वक्तव्य केलं असेल असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत नेत्यांना सांगितलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, या दोन्ही राष्ट्रवादींच्या विलीनीकरणाला वेग आल्याचं कळतंय, तशा चर्चा सुरू झाल्यात. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीतले दोन्ही गट एकत्र यावेत अशी अनेक आमदारांची इच्छा असं म्हणत सूचक विधान केलं होतं. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांचं खंडन अजित पवारांनी केलंय. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे?
वास्तविकतेत दोन्ही राष्ट्रवादीचं विलीन करावं या संदर्भात काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे आणि या चर्चेला सुरुवात झाली ती शरद पवारांनीच मुळात या संदर्भात काही सूचक संकेत दिले गेले. काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांच्या या संदर्भातल्या प्रतिक्रिया किंवा ज्या भूमिका आहेत त्या जर समजल्या तर त्याच्यावरून स्पष्ट दिसून येतं की अजित पवारांकडेच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादीचं नेतृत्व जर विलीनीकरणाचं करायचं असेल तर अर्थात शरद पवारांचं वय, त्यांची पुढच्या काही राजकीय भूमिका यावरून दिसून येते की ajit pawar हेच पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करतील आणि ते इतर पक्षांना म्हणजे त्यांचे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना ते मान्य करावं लागेल तरच विलीनीकरणाला पुढे जाता येईल. दुसरा मुद्दा उपस्थित राहतोय की राज्याचं नेतृत्व अर्थातच अजित पवारच करतील आणि supriya sule यांनी केंद्रातलं राजकारण पाहावं, खासदार म्हणून ते जे काम करत पाहत होते आधी तेच त्यांनी पाहावं, राज्याच्या राजकारणात त्यांची फारशी इंटरफेअर किंवा लुडबुड चालणार नाही स्पष्ट भाषेत बोलायचं तर. या दोन्ही गोष्टींची मागणी पाहता मुळात राष्ट्रवादीच्या अजित पवार बरोबर जे नेते आहेत त्यांची भूमिका स्पष्ट दिसून येते. जर विलीनीकरण होत असेल तर अजित पवारांचंच नेतृत्व हे मान्य करावं लागेल आणि अजित पवारांच्याच नेतृत्वावर पक्षाचं काम चालेल. एकूण पाहिलं तर मग जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड किंवा असे जे नेते जे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि supriya sule की जे कदाचित शरद पवारांना स्वतःचं नेतृत्व राजकीय उत्तर उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेंना द्यायचं होतं, पण त्याला सुद्धा राष्ट्रवादीच्या अजित पवारांबरोबरचे जे नेते आहेत त्यांचा विरोध दिसून येतोय. यामुळे विलीनीकरणाची प्रक्रिया सुरू होण्यापेक्षा विलीनीकरणासाठी अट आहे की काय असं म्हणावं लागेल आणि ही अट जर पूर्ण होत असेल तरच पुढची प्रक्रिया सोयीस्कर होईल असं म्हटलं जातं. supriya sule यांना केंद्राच्या राजकारणात रस आहे याविषयी दुमत नाही या, पण मुद्दा उपस्थित राहतोय की त्यांच्या अनेक गोष्टींचा जो सहभाग आहे किंवा इंटरफेरन्स आहे तो राज्याच्या राजकारणात अनेक पार्टीच्या कार्यपद्धतीमध्ये आहे. नेमकं राज्यातल्या अजितदादांबरोबरचे जे नेते आहेत त्यांना हे नकोय सुप्रिया सुळेंची कृती, त्यामुळेच कदाचित अशा स्वरूपाची भूमिका मांडल्याचं म्हटलं जातं.
नक्की सर, आत्ताच तुम्ही तो सोबत राहा, पुढच्या बातमीवर तुमच्यावरून तुमच्याकडून मत घ्यायचं आहे. पुढची बातमी आपण पाहणार आहोत. दरम्यान आज sharad pawar गटाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक पार पडणार आहे. दुपारी दोन वाजता जयंत पाटलांनी ही बैठक बोलावली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत चर्चा होणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. त्यामुळे आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना जोर वाढलेला आहे. तर पुन्हा सागर कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात. सागर, आज sharad pawar गटाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक देखील पार पडणार आहे. अजित पवारांच्या या विधानाचे पडसाद या बैठकीत कसे उमटू शकतात किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत इथे काय नेमकी चर्चा होऊ शकते?
वास्तविकतेत आज sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसची प्रदेश कार्यकारिणीची बैठक आहे आणि ही बैठक नियोजित आहे. तत्पूर्वीच गेल्या काही दिवसांमध्ये ज्या विलीनीकरणाच्या चर्चेला येतात त्याचे काही पडसाद उमटतायत का हे पाहणं गरजेचं आहे. पण मुळात ही जी आज नियोजित बैठक आहे ती त्यांच्या राज्यातल्या पुढच्या संघटनात्मक भूमिका, संघटनात्मक काम आणि मुळात आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. अर्थात यामुळे पावसाळा संपल्या संपल्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत आणि ज्याला मिनी विधानसभा म्हणतो आपण, जवळपास राज्यातल्या बहुतेक सर्व महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती अशा ची निवडणूक लागणार आहे. पावसाळा सुरू झाल्यावर राजकीय प्रचार करणं किंवा संघटनात्मक बैठका घेणं याला मर्यादा येतात. अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यापूर्वी ही बैठक मुद्दामून घेतली जात आहे. जयंत पाटील यांच्या नेतृत्वात ही बैठक होतीये आणि इतर राज्यातले महत्वाचे पदाधिकारी सर्व असणार आहेत. या बैठकीमध्ये स्वतः अजेंडावर कुठलाही विषय विलिनीकरणाचा नाही या अशी माहिती आता मिळालेली आहे. पण विषय येतो की ज्यावेळेस संघटनात्मक प्रमुख नेत्यांची चर्चा सुरू होते अशा वेळेस ज्यावेळेस विलिनीकरण असेल किंवा आत्ता ज्या बातम्या समोर येत आहेत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होईल, सुप्रिया सुळेंनी नेतृत्व करू नये, अजित पवारांनी नेतृत्व करावं, अशा गोष्टींच्या काही पडसाद उमटतायत का, या संदर्भात काही चर्चा होते का, हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. पण तुर्तास तरी sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेसची जी आजची प्रदेश कार्यकारिणी बैठक आहे ती बैठक संपूर्ण आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संघटनात्मक निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं असं आहे. त्याच्यावर विलिनीकरणाच्या संदर्भात कोणताही अधिकृत अजेंडा मात्र नाही आहे.
निश्चितच सागर, या बैठकी बैठक या चर्चांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्वाची ठरणार. या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.